श्री यंत्र हे केवळ एक कलात्मक आकृती नाही, तर ते ब्रह्मांडाच्या रहस्यांचा नकाशा आहे. हे एक आध्यात्मिक विज्ञान आहे, ज्यात विश्वाची निर्मिती, शक्ती आणि संतुलन यांचे गूढ सामावले आहे. श्री यंत्र किंवा Shri Chakra हे Shree Vidya उपासनेतील एक अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली यंत्र आहे. याला नवचक्र किंवा महामेरू असेही म्हणतात. हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि धन, समृद्धी, आध्यात्मिक उन्नती आणि मानसिक शांती यासाठी पूजले जाते. बिंदूपासून बाह्य भूपुरापर्यंत श्रीयंत्राची रचना ही सृष्टीच्या उत्पत्तीपासून तिच्या विस्तारापर्यंतचा प्रवास दर्शवते. श्रीयंत्राची रचना ही संपूर्ण ब्रह्मांडाची प्रतिकात्मक मांडणी आहे. यात 9 त्रिकोण असतात. 4 वरच्या दिशेने, जे भगवान शिवाचे प्रतीक दर्शवतात, आणि 5 खालच्या दिशेने, जे शक्तीचे प्रतीक दर्शवतात. हे त्रिकोण मिळून शिव आणि शक्तीचे मिलन दर्शवतात. हे त्रिकोण एकत्र येऊन 43 लहान त्रिकोण तयार करतात, जे संपूर्ण ब्रह्मांडाचे प्रतीक आहेत. मध्यभागी असतो बिंदू, जे परब्रह्माचे प्रतीक आहे, जिथून सृष्टीची उत्पत्ती होते. भूपूर म्हणजे बाह्य चौकट, जे भौतिक जगाचे संरक्षण आणि त्रैलोक्याचे प्रतिनिधित्व दर्शवते. कमळाच्या 8 आणि 16 पाकळ्या ह्या आध्यात्मिक चक्रांचे प्रतीक दर्शवतात, जसे की चक्रे, ऊर्जा केंद्रे आणि अंतर्मनाचे स्तर. वृत्त आणि चौकोनांचे संयोजन हे सृष्टीतील संतुलन आणि गती दर्शवतात. हे मायावी नवचक्र म्हणजे मानवाच्या अंतर्मनातील आणि ब्रह्मांडातील शक्तींचे प्रतिबिंब आहे. प्रत्येक त्रिकोण, रेषा, वर्तुळ आणि बिंदू यामागे गूढ तत्वज्ञान आणि ऊर्जा विज्ञान आहे. ध्यान, पूजा, वास्तुशास्त्रात श्रीयंत्राचा वापर केला जातो. श्रीयंत्रावर ध्यान केल्याने एकाग्रता, शांती आणि उन्नती मिळते. घरात श्रीयंत्र ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी वाढते. श्रीयंत्र हे केवळ एक आकृती नाही, ते आहे एक ब्रह्मांड, एक ऊर्जा, एक प्रवास. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय श्रीकृष्ण.